Audio Jungle.
विधिमंडळाचं जेव्हा जेव्हा अधिवेशन चालतं तर या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन विधानसभेमध्ये सरकार असो की आम्ही सगळेजण जातो, आमच्यावर सगळ्यांवर
कुछ नहीं होगा मैडम.
माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे, विचाराचा पगडा. हे सरकारही त्याच पद्धतीने वागत आहे, पण वागत असताना विचाराचा पगडा आपल्याला पाहायला मिळत नाही. इव्हेंटबाज हे सरकार आहे हे आपल्याला पाहायला मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे. पण गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सरकारला अजिबात चिंता नाही. यांचा मोदी शेत यांचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो, ते हजार वेळ बोललो. हे म्हणतात की आम्ही सहा हजार रुपये देतो. मुद्दा हा सहा हजाराचा नाही. शेतकऱ्यांकडून गेल्या दोन हजार चौदा पासून हे किती पैसे वसूल करतात, डिझेलमध्ये असेल, पेट्रोलमध्ये असेल, कीटकनाशकात असेल, खतामध्ये असेल, बियाणामध्ये असेल, लाखो रुपये शेतकऱ्यांकडून जीएसटीच्या माध्यमातून हे लुटतात आणि त्याच्या मोबदल्यात सहा हजार रुपये देतात. हे व्यापारी लोक आहेत, यांचा विचार व्यापारी आहे, हे सरकार म्हणून काम करत नाही. आणि त्यावरही शिरजोरी की आम्ही शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य हे लोक करतात आहे. शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे? हे इव्हेंटबाज सरकार पोटभर व्यापाऱ्यांसाठी, मेगा इंजिनिअरिंगसाठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे. आणि ह्या वेदना या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात मा-, ही भूमिका मांडतोय. जे जे काही आयुध आमच्याजवळ आहे त्या आयुधाचा वापर करतोय. पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय. अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत. मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही? तर सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम घेऊन, हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे, आम्ही बोलायला तयार आहोत, आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे.
पण तसं नाही, दिखाव्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी बोलले. अहो, एक वर्षापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचे पैसे या लोकांनी दिले नाहीत. काय व्याजासकट देणार आहे? शेतकरी इकडे पिकवतो आणि इकडे आपलं कुटुंब चालवतो. आता शेतीचा हंगाम आला आणि शेतीचा हंगाम आला, अजून सुद्धा खरीपाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाहीत. सरकारच उत्तर आता विधानसभेत देत होती, सोयाबीनचे पैसे दिले नाही, धानाचे पैसे दिले नाही, कापसाचे पैसे दिले नाही, तुरीचे पैसे दिले नाही. म्हणजे काय सरकार काय शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी आलेला आहे? आणि म्हणून ह्या वेदना आणि शेतकऱ्याला न्याय मिळाव्यात ही अपेक्षा आमची विरोधी पक्षाची आहे. पण हे सरकार पळ काढते आहे, हे फक्त मूठभर लोकांसाठी काम करते आहे. मेघा इंजिनिअरिंग सरकार रेड्डी आंध्र प्रदेशचा कोण आहे त्याच्यासाठी हे काम करते आहे. त्यांचे जे काही मूठभर त्यांच्या बापाचे मित्र आहेत त्यांच्यासाठी काम करते आहे. अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. आम्ही महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार सोडू देणार नाही. आम्ही ही लढाई शेवटपर्यंत लढू आणि शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई हे आमचं आमच्या रक्तात एक एक थेंब आमचा जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी आहे आणि मी ते लढत राहू. किती यांनी आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही, ही भूमिका आमची आहे. या महाराष्ट्राचं राजकोषीय जी स्थिती आज आहे, एक लाखाच्या वर राजकोषीय घसरण या राज्याची झालेली आहे. नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर आहे. हे जे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतात आहे हे सगळे कर्जानी करतात आहे. हे महाराष्ट्र सगळे कर्जाने बुजबुजवलं जात आहे, जनतेवर महागाई लादली जाते आहे आणि राहिलं यांच्याजवळ शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आणि म्हणून टाइमपास. राज्याचे मुख्यमंत्री आम्ही शब्द दिलेला आहे पाळू. ते आमचं सरकार होतं, उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या योजनेच्या माध्यमातून कर्जमुक्ती योजनेच्या नावानं ही पूर्ण सरसकट कर्जमाफी आम्ही केली आणि म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. हे लोक आता देतो ते देतो, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या लोकांना पाहिजे. आणि म्हणून कर्जमाफी असेल, ज्या अवकाळी पावसामुळे गारपीटमध्ये जे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे आम्ही दिले नाही, गेल्या वर्षीचे दिले नाही, या वर्षाचे तर वेगळे. आणि त्याच्यामुळे या सरकारचं हे लबाड सरकार आहे. लबाडाचं जेवण केल्याशिवाय जेवण झालं हे मान्य करता येत नाही आणि म्हणून हे लबाड लोक किती शेतकऱ्यांना फसवतील. आता शेतकरी जागे झालेले आहेत, त्यामुळे या सरकारच्या बद्दलची तीव्र चीड या महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये आहे.
आणि त्याच्यामुळे या सरकारच्याकडून फार काही अपेक्षा आता शेतकऱ्यांनी कराव्यात असं मला वाटत नाही.
ना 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 काँग्रेस प्रदेश.
जो सरकार है वो सरकार किसान विरोधी है. छत्रपति शिवाजी महाराज को हम लोग प्रणाम करके हाउस में जाते हैं, असेंबली में जाते हैं, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के विचार का पालन ये लोग नहीं करते. छत्रपति शिवाजी महाराज कहते थे कि मेरे किसान के अगर सब्जी को भी अगर उंगली लगी तो हम मैं हाथ कलम कर दूंगा. वो इतना आदर्श छत्रपति शिवाजी महाराज का किसानों के बारे में था. लेकिन ये सरकार महाराष्ट्र में रोज किसानों की आत्महत्या हो रही है. तीन महीने में हजारों शेतकरियों ने आत्महत्या की, सरकार को चिंता ही नहीं. महाराष्ट्र में लातूर डिस्ट्रिक्ट में एक किसान है, उसके पास बैल नहीं था. सत्तर साल के किसान ने अपने आप को जोत लिया और उनकी जो हमारी माता जी है उनने उसको बैल के जैसे हाका है. ये परिस्थिति महाराष्ट्र की है. इस प्रगत राज्य को बर्बाद करने का काम इन लोगों ने किया है. किसानों का कर्जा माफी करने के लिए सरकार के पास पैसे नहीं है, लेकिन मेघा इंजीनियरिंग जैसे जो इनके बाप के जो कोई दानदाता है उनके लिए इनके.
विधिमंडळात सहभाग घेऊन आमच्या स्थानिक जनतेचे असतील, मतदारसंघातल्या किंवा संपूर्ण महाराष्ट्राचे विषय असतील, ते मांडत आहोत. विरोधी पक्ष म्हटलं तर जे काही घडामोडी होतात त्याच्यावर भाष्य करणं गरजेचं असतं आणि हे करत असताना सरकारला सत्य परिस्थिती काय आहे ती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. गेले दोन दिवस जे आम्ही मागणी करत होतो की लोणीकरजी यांनी आमची नाही, आमदारांची नाही, तर महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागावी, ही आमची मागणी कायम आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. आत्ता आपण अधिवेशनात हाऊसमध्ये पाहिलं असेल, काहीतरी स्पष्टीकरण द्यायचं, काहीतरी सांगायचं की नाही हे तोडून मोडून माझं वाक्य जोडलेलं आहे, मी असं बोलतच नव्हतो, हेतू माझा हा नव्हता, अमुक नाही तमुक नाही. आमची मागणी स्पष्ट होती की तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागा, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागा. ते काही मागायला तयार नाही. आणि जेव्हा आम्ही मागणी केली की शेतकऱ्यांची माफी मागावी लोणीकरजींनी, तर जणू काय संपूर्ण भाजपाची आणि एशनशी गटाचंच पूर्ण भूमिका ही जी लोणीकर बोलले तीच आहे, शेतकऱ्यांबद्दल तसाच विचार करतात, असंच आमच्या अंगावर आले. असो, आम्ही आठ आमदार होतो, आम्ही हाऊस बंद पाडलं, कारण आमची मागणी हीच आहे की स्पष्टीकरण नको आम्हाला. बबनराव लोणीकरजी यांनी माफी मागावी, ती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागावी, बाकी काही आम्हाला त्यांच्याकडून ऐकायचं नाहीये. आणि तर जर त्यांना सहभाग पुढे घ्यायचा असेल तर त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची माफी मागावी. आणि दुसरी मत, दुसरं मत आमचं हे आहे की भाजपने असेल किंवा एशनशी गटाने असेल त्यांना संरक्षण देऊ नये. जर संरक्षण दिलं याचा अर्थ हाच होईल की ते त्या दिवशी जे बोलले तीच भूमिका आणि तेच मन हे भाजपाचं आणि एशनची गटाचं आहे.
आणि तुझी वारीमध्ये ज्या.
एक शेतकऱ्याचा अवमान करणारा आमदार लोणीकर यांनी काही खुलासा केला. आम्ही त्यावेळेस मागणी केली, तुम्ही शेतकऱ्याचा अपमान केला आहे, त्यामुळं तुम्ही पहिल्यांदा माफी मागा. ते माफी मागत नव्हते. ते खुलासा करताना सांगतात, मी असं बोललोच नाही, हे माझं बोलणं तोडून मोडून दाखवलं. माझ्या हाडात शेतकरी आहे, माझ्या रक्तात शेतकरी आहे, माझ्या मासात शेतकरी आहे. अरे तुझ्या मासात आहे की हाडात आहे की रक्तात आहे, पण तो बोलून मोकळा झाला आहे. तर शेतकऱ्यांची माफी मागायचं सोडून ते आपला खुलासा करत होते. मी असं बोललो नाही. सगळ्या महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं की त्यांनी जे म्हटलंय मोदी तुमचा बाप आहे, हे ते सांगितलं त्या ठिकाणी. त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं, तुमच्या अंगावरचे कपडे मी दिलेत, आमच्या सरकारनं दिलेत, तुमच्या बहिणींना आईना दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे मी दिलेत, माझ्या सरकारने दिलेत, यांच्या बापाने दिलेत, अशा पद्धतीनं त्यांनी उल्लेख केला होता. त्यामुळं समस्त शेतकऱ्यांचा अपमान लोणीकरांनी केला आणि म्हणून आमची मागणी होती की तुम्ही माफी मागा. तर त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील आमदार आणि मंत्री लोणीकरांच्या बोलण्याला समर्थन देत होते की ते लोणीकरांना समर्थन देत होते. म्हणजे लोणीकरांचं वाक्य हे शेतकऱ्याप्रती जे आहे तेच या लोकांची भूमिका होती. तिथील मंत्री लोणीकरांची वकिली करत होते. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे यांची भूमिका, लोणीकरांची भूमिका म्हणजे सरकारची भूमिका आहे का? लोणीकरांचं वक्तव्य म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार यांची सुद्धा लोणीकरांच्या म्हणण्याला दुजोरा आहे का? म्हणून आम्ही माफी मागा म्हणून मागणी करत असताना उलट ज्या केंद्र सरकारने हजारो शेतकऱ्याचा बळी घेतला मोदींच्या नेतृत्वातील, त्यांना येऊ दिलं नाही, आंदोलन करू दिलं नाही हरियाणा पंजाबमधल्या शेतकऱ्यांना, ते आम्हाला म्हणतायत की देशद्रोही आहे. म्हणजे उलट उलटा चोर कोतवाल को दाटे. आपण शेतकऱ्यांचा अवमान करायचा, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं भिकारी म्हणायचं आणि वरून माफी मागायची नाही आणि लोणीकरांचं समर्थन करायचं. आज संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलं आहे की लोणीकरांची भूमिका जी आहे तीच भाजपाची भूमिका आहे. म्हणून आम्ही माफी मागायसाठी त्यांना आग्रह केल्यानंतर त्या ठिकाणी सभागृह आज तहकूब झाला, परंतु लोणीकरांनी माफी मागितली नाही, हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे.
तर आम्हाला वाटलं होतं आणि त्यांना माफी मागायला लावेल, पण आता कळायला लागलेलं आहे की त्या दिवशी जे लोणीकर बोलले तीच भाजपची खरी भूमिका आहे. खरंच त्यांचं जे मन आहे ते शेतकरी विरोधी आहे.
लोणीकर यांनी
मनीषा कायंदे यांनी
पक्ष इथून तिथे तिथून तिथे जाणाऱ्या लोकांकडे आम्ही लक्ष देत नाही. आणि संविधान याबद्दल बोलणं जर अर्बन नक्सल असेल तर तुम्ही काय पूर्ण महाराष्ट्राला किंवा देशाला तुम्ही जेलमध्ये टाकणार आहात का? संविधान हत्या दिन कोणी साजरा केला? जरा आरशात बघावं आणि बोलावं.
मात्र त्यांनी असं पण म्हटलंय की
ऐसे लोगों के पास, ऐसे लोगों को ज्यादा ध्यान न दे. अभी इस महाराष्ट्र में सात सौ से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है पिछले तीन महीनों में, और उसी विषय पे हम लड़ रहे हैं. कहीं ना कहीं लक्ष्य विचलित करने के लिए ये जो लोग हैं जो संविधान को नहीं मानते, संविधान बदलना चाहते हैं, संविधान खारिज करना चाहते हैं, यही असल में अर्बन नक्सल है और यही लोग अपने देश को धोखा छोड़िए छोड़िए, जिनके जिनको ज्यादा पार्टी में भाव नहीं होते.
अभी अभी मनीषा कायंदे जी ने कहा है कि वो वो फेक नैरेटिव का ये मामला है, फेक नैरेटिव फैलाने का काम कर रहे हैं.
फडणवीस सीएम असताना पण देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा सेन्सिटिव्ह सीएम.
मला थोडं आता धक्का बसला, कारण जेव्हा लोणीकर उभे राहिले बोलायला, आम्हाला वाटलं होतं की भाजप त्यांना माफी मागायला हवी. कारण बघा, कुठच्याही बाजूला तुम्ही असाल, सत्ताधारी पक्षात असाल, विरोधी पक्षात असाल, कुठचीही व्यक्ती ते जे काही बोलले त्याचं समर्थन कधीही करू शकत नाही. आणि आत्ता जे झालं, अख्खं भाजपचे जे कोणी आमदार आत होते, एशनशी गटातले होते, त्यांच्या बाजूने आमच्या विरोधात उभे राहिले. आम्हाला वाटलं होतं की ते पण बोलते की ठीक आहे, विषय मिटवा, शेतकऱ्यांची माफी मागा. कुठेही एक व्यक्ती चुकू शकते बोलतात, जर व्यक्ती चुकली असेल तर त्यांनी मोठ्या मनाने माफी मागावी आणि पुढे निघावं. पण इथे लोणीकरांनी माफी न मागता काहीतरी खुलासा द्यायचा की मीडियाने तोडून दाखवलं, असं करून दाखवलं, मीडियाने जोडून दाखवलं.
लोणीकर
एक मंत्री महोदय त्यांना समर्थन देत आहेत आणि पूर्ण भाजपा आमच्या अंगावर येते, हे अपेक्षित नव्हतं. खरं अजूनही माझं मत असं आहे की अजूनही वेळ गेलेली नाहीये, त्यांनी आत्ता हाऊसमध्ये यावं आणि शेतकऱ्यांची माफी मागावी. आम्ही शांत बसू, आम्ही काही आरडाओरडा करणार नाही. शेतकऱ्यांची माफी मागावी आणि त्याच भावनेतून पुढे काम करावं.
त्यांनी जर माफी मागितली नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे? लोणीकरांची मागणी.
नाही, मी पाहिलं नाहीये ते सगळं जे काही बोलतात ते मी पाहतो.
आदित्यजी लोणीकरांनी कधीपर्यंत माफी मागावी? जर माफी मागितली नाही तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
आम्ही तर रोज आंदोलन करतच आहोत, पण आमची भूमिका पेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची भूमिका काय राहील? त्यांना महाराष्ट्राच्या शेतात शेतकरी येऊ देईल का? महाराष्ट्राच्या कुठच्याही कानाकोपऱ्यात शेतकरी जाऊ देणार का? हा त्यांनी विचार करावा, कारण जे ते बोलले ते भयानक वक्तव्य, हे खरं अर्बन नक्सल वक्तव्य.
काल आपण सर्वांनी पाहिलं असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय नानाभाऊ पटोले हे आक्रमक झाले आणि त्यांनी राजदंडाला हात लावला. अशा प्रकारचं एक ड्रामाबाजी करून, नाटकबाजी करून त्यांच्यासारख्या एका सिनियर सदस्याला, माजी अध्यक्षांना दिवसभराकरता निलंबित केलं.
नानाभाऊंचा जो रुद्रावतार होता, जो राग होता, जो उद्रेक होता, तो शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार किती संवेदनशून्य आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या किती टिंगलटवाळी करतंय याबद्दल त्यांचा आक्षेप होता, राग होता. काल त्यांनी राजदंडाला हात लावल्याचं कारण केलं आणि त्यांना निलंबित केलं. आज आपण पाहिलं असेल, आमच्या विरोधी पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वये स्थगन प्रस्ताव दिला होता. आणि हा स्थगन प्रस्ताव काय होता, तर एका लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक सत्तर वर्षाचे सद्ग्रस्त, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही, ते अवजार खरेदी करू शकत नाही, त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे, त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे. आणि म्हणून सत्तर वर्षाचे ग्रस्त स्वतःला जोताला जुंपून घेतात आणि त्यांची पत्नी अतिशय जड अंतःकरणानं, दुःखी मनानं, डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरचा नांगर हाकण्याचं काम डोक्यावर पदर घेऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीचा पुरेपूर सन्मान राखून त्या आपल्या पत्नीचा त्या ठिकाणी नांगर हाकतायत. या संदर्भामध्ये आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला. आज आपल्याला आश्चर्य वाटेल की हा जो शे हे जे शेतकरी आहेत नांगर ओढणारे आणि त्यांच्या पत्नी त्या नांगर हाकतायत, ते दुसऱ्या तिसऱ्या तालुक्यातले कुठले नाहीत, तर ह्या राज्याचे सहकार मंत्री ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्या मतदारसंघातले ते सद्ग्रस्त आहेत असं देखील आम्हाला कळलं. आणि म्हणून आम्ही सगळं कामकाज बाजूला सारून नियम सत्त्याण्णव अन्वये तात्काळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात सरकारची भूमिका काय या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करावी हा आग्रह धरला. माननीय अध्यक्ष महोदयांना नाना तऱ्हेचं आम्ही विनंती केली, माननीय जयंतरावांनी केली, माननीय नानाभाऊंनी केली आणि आम्हाला ना इलाज असतो त्या ठिकाणी वॉकआउट करावा लागला, बाहेर जावं लागलं. आम्ही वॉकआउट केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री चार वाक्यांमध्ये आम्ही सरकार म्हणून कधीही तयारी चर्चेची आहे अशा पद्धतीनं तुमच्या मीडिया समोर सरकार चर्चेला तयार आहे आणि विरोधी पक्षाचे लोक चर्चेला तयार नाही अशा पद्धतीचं एक खोटं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे विरोधी आमचे उपमुख्यमंत्री महोदय जाणीवपूर्वक करतात, परंतु ही वस्तुस्थिती नाही. कालही नानाभाऊंना सस्पेंड करत असताना हे सरकार किती बेमुरवतखोर आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे, सरकार आहे. आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच. माझे ज्येष्ठ सहकारी या संदर्भात बोलतीलच, पण आमची तुम्हाला देखील विनंती आहे की सरकार दिखाऊपणा करतंय, नाटकीपणा करतंय, पुतना मावशीचं प्रेम शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करतंय, त्यांच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही उभे राहावा अशी आमची विनंती आहे.